आज आपण राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी काढलेला जो परिपत्रक आहे, 26 सप्टेंबर 2024ला निर्गमन झालेले परिपत्रक आहे. या अगोदर 24 सप्टेंबर 2024ला हेच परिपत्रक निघालं होतं, तर पॅट संदर्भात होतं. त्याची संकलित चाचणी म्हणजे संकलित चाचणी क्रमांक 1 आपल्याला घ्यायची, भाषा, गणित आणि इंग्रजीची. या ठिकाणी फक्त शुद्धीपत्रक या ठिकाणी आलेलं आहे. ते शुद्धीपत्रक काय ते या ठिकाणी आपण पाहूया. विषय असा आहे, स्टार प्रकल्प अंतर्गत नियतकालिक मूल्यांकन चाचणी म्हणजे PAT अंतर्गत संकलित चाचणी 1 आयोजनाबाबत. या ठिकाणी काय ते पाहूया आपण. या ठिकाणी PAT 2 म्हणजे संकलित चाचणी 1 22 ऑक्टोबर ते 25 ऑक्टोबर 2024 या कालावधीत आयोजित करण्यात येत आहे. सदर चाचणी अंतर्गत प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा इंग्रजी या विषयाच्या इयत्ता तिसरी ते नववीतील शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व शाळा तसेच खाजगी अनुदानित शाळातील सर्व विद्यार्थ्यांची चाचणी होणार आहे. तरी सदर संकलित मूल्यमापन चाचणी वेळापत्रक खालीलप्रमाणे, म्हणजे प्रथम सत्राचे पेपर होणार आहे थोडक्यात. या ठिकाणी विषय, इयत्ता, चाचणी, दिनांक, वेळ, लेखी वेळ आणि गुण. मग प्रथम भाषा सर्व माध्यम तिसरी ते चौथी लेखी तोंडी 22 ऑक्टोबर 2024ला तिसरी ते चौथीचा पेपराचा वेळ असणार आहे 1 तास 30 मिनिटे, म्हणजे 1.5 तास, 30 अधिक 10 बरोबर 40 गुण, 30 लेखी 10 तोंडी असे. मग पाचवी सहावी लेखी तोंडी 1 तास 30 मिनिटे, 40 10 50. सातवी आठवी लेखी तोंडी 2 तास 50 अधिक 10 60. नववीसाठी लेखी तोंडी 3 तास 80 अधिक 20 बरोबर 100, म्हणजे 100 गुणाचा पेपरसाठी 3 तास. या ठिकाणी शुद्धपत्रक काय ते मी तुम्हाला सांगणार आहे. यानंतर तृतीय भाषा इंग्रजी यासाठी तिसरी ते चौथी लेखी तोंडी 23 ऑक्टोबरला, म्हणजे 22 ऑक्टोबरला भाषा, 23 ऑक्टोबरला तृतीय भाषा इंग्रजी या विषयाचा पेपर. तिसरी ते चौथीसाठी 1 तास 30 मिनिटे, 30 अधिक 10 बरोबर 40 गुण. पाचवी सहावीसाठी लेखी तोंडी 1 तास 30 मिनिटे, 40 अधिक 10 बरोबर 50 गुण. सातवी आठवीसाठी लेखी तोंडी 2 तास 50 अधिक 10 बरोबर 60 गुण. तर नववीसाठी लेखी तोंडी 3 तास, 80 अधिक 20 बरोबर 100 गुण. आता गणित पेपर कधी होणार आहेत? तर 24 ऑक्टोबर 2024ला. तिसरी ते चौथी लेखी तोंडी 1 तास 30 मिनिटे, 30 अधिक 10 बरोबर 40 गुण. पाचवी सहावी लेखी तोंडी 1 तास 30 मिनिटे, 40 अधिक 10 बरोबर 50 गुण. सातवी आठवी लेखी तोंडी 2 तास म्हणजे 50 अधिक 10 बरोबर 60. आता नववी भाग 1 लेखी तोंडी प्रात्यक्षिक 2 तास, 40 अधिक 10 बरोबर 50 गुण. गणित सर्व माध्यम नववी भाग 2 लेखी तोंडी आणि प्रात्यक्षिक 25 ऑक्टोबर 2024ला 2 तास, 40 अधिक 10 50 गुण. या अगोदरचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला असेल तर 24 सप्टेंबर 2024ला जो GR निर्गमित झाला होता, हा शुद्धिपत्रक निर्गमित झालेला GR आहे. यामध्ये मागच्यामध्ये नववीसाठी 80 मार्काचा पेपर होता आणि त्याला मात्र फक्त 2 तास होते, मात्र या ठिकाणी 3 तास दिलेले आहे, म्हणजे 1 तास वाढवलेला आहे. हे त्यामध्ये शुद्ध आहे, शुद्ध पत्रिकेमध्ये हे व्यवस्थित केलेलं आहे. नंतर गणित विषयाचा पेपर तो देखील आता 100 मार्काचा गुण, 100 मार्काचा पेपर आहे, त्याला 3 तास दिलेले आहे, अगोदर 2 तास होते. नंतर या ठिकाणी नववी भाग 1 गणिताचा पेपर 2 तास, 40 अधिक 10 म्हणजे 50. या ठिकाणी 2 तास आहेत, मागच्यामध्ये 1 तास दिलेलं होतं फक्त. आणि नववी भाग 2 गणित या ठिकाणी 2 तास आहे, 40 अधिक 10 बरोबर 50 गुणासाठी. मात्र मागच्यामध्ये 24 सप्टेंबर 2024ला जो निर्गमित झालेला GR होता त्यामध्ये 1 तास होतं, म्हणजे या ठिकाणी 1 तास वाढ झालेली आहे. 100 मार्काचा पेपर असेल तर 3 तास त्याला वेळ भेटणार आहे. असे या ठिकाणी शुद्ध पत्रकमध्ये शुद्ध करणे म्हणजे त्यामध्ये नोंद घेण्यात आली आहे. शालेय वेळापत्रकानुसार सकाळ सत्र दुपार सत्रानुसार उपरोक्तप्रमाणे आपल्या स्तरावरून वेळेचे नियोजन करण्याचे स्वातंत्र्य देण्यात येत आहे. तथापि दिलेल्या वेळापत्रकाप्रमाणे चाचणी घेण्यात यावी, यात कोणताही बदल करण्यात येऊ नये. तसेच प्रथम भाषा सर्व माध्यम, गणित सर्व माध्यम, तृतीय भाषा इंग्रजी या विषयाची तोंडी परीक्षा, प्रात्यक्षिक, स्वाध्याय ही त्या त्या दिवशी लेखी परीक्षेनंतर वैयक्तिक स्वरूपात घेण्यात यावी. विद्यार्थी संख्या जास्त असेल तर दुसऱ्या दिवशी आपल्या उपलब्ध वेळेनुसार घेण्यात यावी, म्हणजे तोंडी परीक्षा फक्त. इयत्ता तिसरी ते नववीकरिता भाषा, गणित आणि इंग्रजी, तृतीय भाषा वगळून इतर सर्व विषयांची संकलित चाचणी 1. म्हणजे पहा, आपल्याला इयत्ता तिसरी ते नववीसाठी आपल्याला भाषा, गणित आणि इंग्रजीचे पेपर, पॅटचे पेपर भेटणार आहेत. मात्र उरलेले जे पेपर आहेत या पेपराला सोबतच आपल्याला प्रथम सत्र घ्यायचं आहे, म्हणजे संकलित चाचणी क्रमांक 1 झाल्यानंतर म्हणजे प्रथम भाषा, गणित, इंग्रजी पेपर झाल्यानंतर आपल्याला उर्वरित पेपर देखील आपल्याला घ्यायचे आहेत त्या त्या वर्गाचे. म्हणजे लेखी, तोंडी, स्वाध्याय व प्रात्यक्षिक परीक्षा प्रचलित पद्धतीनुसार, म्हणजे आपण सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन पद्धतीनुसार जो पेपर घेतो, प्रचलित पद्धतीनुसार तसं आपल्याला घ्यायचं आहे. शाळा सर्व नियोजन करण्याबाबत कळवण्यात यावे. कोणत्याही शाळेत भाषा, गणित, इंग्रजी, तृतीय भाषा या विषयाची दुबार संकलित चाचणी एक घेण्याची आवश्यकता नाही. हे विशेष या ठिकाणी सांगितलेलं आहे बघा. काही परत भाषा, गणित आणि इंग्रजीचे पेपर आपल्याला परत घ्यायचे नाही. याचेच मार्क आपल्या स्वीप चार्टमध्ये भरायचे आणि याचेच मार्क आपल्याला प्रथम सत्रात भरायचे. म्हणजेच सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापनाचे मध्ये आपल्याला भाषा, गणित, इंग्रजीचे याचेच मार्क आपल्याला भरायचे आहेत. परत याची पेपर घ्यायचे नाहीत. उर्वरित जे पेपर आहेत ते आपल्याला या ठिकाणी घ्यावं लागणार आहेत. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.